मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे गर्दी टाळण्यासाठी पुढील 3 दिवस ही बंदी असेल. 6 ते 9 एप्रिलपर्यंत अवजड वाहनांवर निर्बंध टाकण्यात आलेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, 3 दिवस सलग सुट्ट्या आलेल्या आहेत, त्यामुळे अनेक पर्यटक हे मुंबई पुणे महामार्गावरून प्रवास करतील आणि त्यानिमित्ताने हा महत्त्वाचा निर्णय कशा पद्धतीने मदत करू शकतो?
हो, नक्कीच. शाळकरी विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता लागत आहेत आणि सलग 3 दिवस सुट्ट्या देखील आलेल्या आहेत. त्यामुळे वाहतूक पोलिसांकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर 6 ते 9 एप्रिल दरम्यान सकाळी 6 ते दुपारी 12 या दरम्यान जड वाहतुकीला पूर्णपणे मनाई असणार आहे, बंदी असणार आहे. यावेळेस जर जड वाहने जर रस्त्यावर आली तर मोठी वाहतूक कोंडी होऊ शकते आणि पर्यटकांना याचा त्रास होऊ शकतो, लहान वाहनांना याचा त्रास होऊ शकतो. याचीच खबरदारी म्हणून वाहतूक पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे. या दरम्यान जी वाहने, जड वाहने जी हायवेला असतील ते वाहतूक पोलिसांकडून ज्या ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे किंवा रस्त्याच्या कडेला जी पार्किंगची सोय आहे त्या ठिकाणी ती पार्किंग करायची आहेत. आणि 12 नंतर ही वाहने जी चालू होतील जड वाहने द्रुतगती मार्गावर, त्यांनी लेनचे जे नियमावली आहे ती पाळायची आहे. वाहतूक पोलिसांची या सर्व वाहतुकीवर करडी नजर असणार आहे आणि जर ही नियमावली पाळली गेली नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं वाहतूक पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे.
अजिंक्य, मात्र हा निर्णय घेऊन सुद्धा आपण वाहतूक कोंडी टाळू शकतो असं वाटतंय का?
हो, नक्कीच. जे जड वाहतूक आहे, खरं तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि जड वाहने जी असतात ती या उन्हामध्ये गाड्यांमध्ये काही घोटाळे होऊन ती रस्त्यात बंद पडलेली असतात आणि बंद पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते किंवा हे जे जड वाहतूक आहे ही यामुळे छोट्या वाहनांना या जड वाहतुकीचा त्रास होत असतो. प्रवाशांची संख्या जास्त असते आणि रस्त्याची जी आकार आहे तो कमी पडतो, त्यामुळे जड वाहतूक जी आहे ती रस्त्यावर नसल्यामुळे लहान वाहनांना जे आहे तो आपला सुखकर प्रवास करण्यास मदत होणार आहे.
जी जी, धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीबद्दल.